नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता त्या लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. आता या अपात्र महिला आहेत, ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांच्यासाठीची ही खुशखबर आहे. आणि काय खुशखबर आहे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. कोणाच्याही बँकेतून आता रक्कम वापस घेतल्या जाणार नाही आहे असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आणि कोणत्या त्या महिला राहतील याबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. सर्व माहिती सविस्तर जाणून घेऊया आणि त्यांची व्हिडिओ क्लिपसुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहे मधात व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील गाजलेली योजना आहे आणि महाराष्ट्र सरकारने सर्व लाडक्या बहिणींना यासाठी 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे लागू केले होते आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा टाकण्यात आले होते. 1 जुलैपासून या योजनेची सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर आतापर्यंतसुद्धा ही योजना सुरूच आहे आणि पुढेसुद्धा सुरूच राहणार आहे असं स्वतः मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि 1 जुलैपासून ते ऑक्टोबरपर्यंतचे पैसे म्हणजे 7500 रुपये टोटल 5 महिन्याचे पैसेसुद्धा लाडक्या बहिणी यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले होते. आता या योजनेची किस्त जी आहे ती वाढवून आता 2100 रुपये करण्यात आली आहे आणि लवकरच बजेट आल्यानंतर या जो 2100 रुपयाचा महिना आहे तो लागू करण्यात येणार आहे. तोपर्यंत 1500 रुपयेच मिळणार आहेत. परंतु मुद्दा हा आहे की कोणकोणत्या त्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना की या योजनेसंबंधीचे जे पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये गेले आहेत, ते अपात्र असूनसुद्धा. म्हणजे कसं आहे की मधामधामध्ये लाडक्या बहिणींना एवढा उत्साह झाला होता की सर्वीकडे लाडक्या बहीण योजनेची चर्चा होती आणि सर्वांना असं वाटायचं लाडक्या बहिणींना की आम्हालासुद्धा हे पैसे मिळाले पाहिजे. म्हणून लहान काय, मोठे काय, गरीब काय आणि अमीर काय यांनी सर्वच लाडक्या बहिणींनी हे फॉर्म भरलेले होते. या 1500 रुपयाच्या उत्सुकतेपोटी की सरकार देत आहे बा पैसे, आम्हालासुद्धा मिळणे, आम्हीसुद्धा लाडक्या बहिणी आहोत. मग यामध्ये लहान मोठ्या सर्व वर्गातील जे महिला आहेत त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन होते, ज्यांचे घरी कोणी सरकारी नोकरीवर आहेत किंवा मग आणखीन इन्कम टॅक्स रिटर्नसुद्धा भरत आहेत किंवा मग जे निराधार योजनेसारख्या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांनीसुद्धा असे फॉर्म भरले होते आणि त्यांनासुद्धा या योजनेची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे. सरकारने ही योजना गरीब तबक्यातील त्या बहिणींसाठी आणली होती जे की आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहेत, तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल करण्याच्या उद्देशाने ही योजना आणली होती. म्हणून त्यांना 1500 रुपये महिना त्यांना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून ही योजना आणली होती. आणि याचा फायदा गरीब महिलांना, गरीब बहिणींना व्हावा असा त्यांचा उद्देश होता. परंतु आता खूप साऱ्या अशा अपात्र बहिणी आहेत जे की या निकषात बसत नाही आहेत, त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, नोकरीवर आहे कोणीतरी सदस्य, इन्कम टॅक्स रिटर्न भरतात, अशा प्रकारचे जे निकष आहेत त्या निकषात बसत नाही आहेत, तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरले आणि त्यांना घाई गडबडीमध्ये हे पैसे पाठवण्यात आले आहेत. कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये जे कागद पडताळणी होती ती एकदम व्यवस्थित झालेली नव्हती, त्यामुळे घाईघाईमध्ये सर्व योजनेमधले जे पैसे वगैरे आहेत हे टाकण्यात आले होते आणि अशाच प्रकारे कागदांची व्यवस्थित पडताळणी न करता सर्वच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले होते. परंतु आता या लाडक्या बहिणींना जे अपात्र आहेत, ज्यांचे निकष जे निकषात बसत नाहीत तरीसुद्धा त्यांना पैसे आलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यातून आता पैसे कपात करण्यात येणार नाही आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. आपण तो व्हिडिओ पहिले बघून घेऊ आणि नंतर तुम्हाला सविस्तर सांगतो.
स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
तर हे होते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्वतः सांगितलेलं आहे की जे निकषात बसत नाही आहेत त्या महिलांनासुद्धा आम्ही या योजनेचा लाभ देणार, पण कोणत्या तर म्हणजे सरसकट नाही, तर पुनर्विचार करायचा त्यांचा निर्णय त्यांनी सांगितलेला आहे की ज्या निकषात बसणाऱ्या न बसणाऱ्या महिला आहेत त्यांचा आम्ही पुनर्विचार करू, परंतु सरसकट नाही, म्हणजे ना काही नेमक्याच महिलांना आता ते हे जे योजना आहे याचा लाभ देणार आहेत असं त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येत आहे. तर ही खूप मोठी खुशखबर आहे या अपात्र बहिणींसाठी जे की निकषात बसत नाही आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणजे सर्वच नाही पण काहींना तरी याचा फायदा लाभ होणार आहे. कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही पुनर्विचार करू, जे निकषात न बसणाऱ्या बहिणी आहेत, महिला आहेत यांचा पुनर्विचार करू आहे आणि सरसकट पुनर्विचार करणार नाही, म्हणजे की सर्वच बहिणांचा पण पुनर्विचार केला जाणार नाही, परंतु काही जे बहिणी आहेत त्यांचा पुनर्विचार मात्र नक्की केला जाईल. म्हणजे जे अपात्र बहिणी आहेत त्यांच्यामधल्या काही बहिणी आता या योजनेचा लाभ घेणार असं यावरून स्पष्ट होणार आहे. राज्यातील खूप मोठ्या बहिणींना याचा लाभ मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपये कधी मिळणार याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं की आता लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये करणार आहोत आणि ही जी योजना आहे ही चालूच राहणार आहे, यापुढे सुद्धा ही सुरूच राहणार आहे. जोपर्यंत आमचं सरकार आहे तोपर्यंत आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देतच राहणार आहोत. आणि 2100 रुपये जी वाढ केलेली आहे आता 1500 रुपयावरून आता 2100 रुपये वाढ करण्यात आली आहे आणि ही वाढ कधीपासून लाडक्या बहिणींना मिळेल, हा जो हप्ता आहे सहावा हप्ता हा कधीपासून मिळणार आहे 2100 रुपयाचा, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की बजेट जोपर्यंत होत नाही आहे, कारण की सरकार आता स्थापन झालेले आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची निवडसुद्धा झालेली आहे, शपथविधी ग्रहण कार्यक्रम सुद्धा झालेला आहे आणि आता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि जे कॅबिनेट मंत्रीच आहेत, कॅबिनेट बैठक झाल्यावर हा निर्णय घेतला जाणार आणि बजेटनंतर बजेट पेश झाल्यानंतरच मग हा जो 2100 रुपयाचा निधी आहे तो वाटला जाणार आहे. म्हणजे असं समजा की एप्रिलपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, कारण की मार्चमध्ये बजेट होत असतो आणि बजेट झाल्यानंतर जो तुमचा जो 2100 रुपयाचा महिना आहे प्रति महिना तो तुम्हाला मिळणार आहे. परंतु मग आता 2-3 महिने काय तर 1500 रुपये मिळणार काय, कारण की 2100 रुपये तर लागू होतील परंतु ते एप्रिल महिन्यापासून होणार आहेत. परंतु आता जर जे 3 महिने बाकी आहेत, 2-3 महिने, तर या 2-3 महिन्यामध्ये काय ते 1500 रुपयेप्रमाणे पैसे दिले जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. होऊ शकते की आता डिसेंबर महिन्यापासून जे आहेत ते 1500 रुपयाच्या प्रमाणे मार्चपर्यंत पैसे देतील, कारण की अजितदादा पवार यांनीच पहिलेच यासाठीचा निधी जो आहे तो उपलब्ध करून ठेवलेला आहे, अलग ठेवलेला आहे आणि आता ते 1500 रुपयाच्या हिशोबानं मार्चपर्यंतचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.